जय जिजाऊ, जय शिवराय. आणि मी कल्याणी. आज कल्याणीने काय आणलं तर आज कल्याणी चार चौकोनी कापडपासून सुंदर अशी प्रस बनवली, जे आपण आपल्या कोणत्याही साहित्य म्हणजे मेकअप वगैरेचं साहित्य किंवा पेन वगैरेचं साहित्य आपण याच्यात ठेवू शकता. तर हा चार चौकोनी कापड केलेला आहे, तो या पद्धतीने त्रिकोण करायचे म्हणजे टोकाला टोक लावून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने तो आपल्याला लावून चार असे मी इथे कापड कट करून घेतले आहेत एकसारखे. तर हे चार कापड आहेत. तर मग इथं हे दोन वरचे काढून घेतलेत आणि हे दोन असेच राहू दिलेत आणि ते दोघी मी डायरेक्टली शिलाई टाकून जॉईन करून घेत आहे या पद्धतीने. तर व्हिडिओला स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि इतर तुमच्या मैत्रिणींबरोबर पण व्हिडिओ शेअर करा. तर हे झाले आपलं तयार. तर आता मी हे दोन कापड घेतलेले आहेत जे असं या पद्धतीने त्रिकोण करून घेतलेले आहेत आणि त्यांना शिलाई टाकून घेत आहे. ठीक आहे, दुसरा पण कापड मी इथे घेतलेला आहे. या पद्धतीने त्रिकोण करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा अगदी सुंदर अशी वस्तू इथे बनलेली आहे. मी इथे चेन घेतलेली आहे. आता ही चेन मी इथे लावत आहे. तर ही चेन पण मी जुन्या बॅगची काढून ठेवलेली होती. ती बॅग फेकण्यापूर्वी मी चेन काढून घेतली होती आणि ती इथे मी लावत आहे. तर या पद्धतीने आपण चेन डायरेक्टली जी आपली बंद बाजू आहे त्या बाजूकडनं लावून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी फिनिशिंगमध्ये चेन तुम्हाला इथे लावून घ्यायची आहे. तर इथे तुम्हाला ते ज्याचं ते होल्डर काढायचं नाही आहे, जिपर काढायचं नाही आहे, चेनचं ते तसंच राहू द्यायचं आहे. आता दुसऱ्या साईडने पण त्याच पद्धतीने मी इथे ते कापड चेनला लावून घेत आहे बंद बाजूकडनं. तर बघू शकता तुम्ही. आता बघा हे झालं आपलं तयार. तर आता मी इथे घेतलेली आहे पट्टी. तर ही 7-7.5 इंचची आहे उंचीला. तुम्हाला लांब असेल लागत तर ते पण तुम्ही घेऊ शकता. इथं मी ते 2.5 इंचची रुंदी घेतलेली आहे आणि अशी या पद्धतीने पट्टी तयार करून घेतलेली बारीकशी. आता बघा, आता हा चौकोनी कापडवरच आपल्याला अशी सेम अशी त्याच मापाची आपल्याला इथं प्रस बनवायची. हा वरचा कापड जरी इकडे तिकडे होत असेल तर लक्षात असू द्यायचा, तर खालचा कापड आपल्याला त्याच आकाराने आपल्याला येऊ द्यायचे, ते आपलं खरं माप आहे. तर या पद्धतीने मी इथे ती स्ट्रीपमध्ये टाकून दिलेली आहे आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात मी कशा पद्धतीने इथे मशीन चालवत आहे. तर या पद्धतीने तुम्हाला पण पूर्ण जे कापड आहे ते पॅक करून घ्यायचं आहे. अगदी काही मिनिटात आपली ही बॅग बनवून तयार होते. जसं आपलं मेकअपचं साहित्य असतं पर्समध्ये इकडे तिकडे होत असतं, ते ते ठेवण्यासाठी मी इथे मला वस्तू पिशवी बनवायची होती काहीतरी. तर चला म्हटलं हा व्हिडिओ पण मी तुमच्याबरोबर शेअर करूया. तर ही आयडिया तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की सांगायचे आहे मैत्रिणींनो. तर इथे जो एक्स्ट्रा कापड आहे आपला तो कट करून घेतलेला आहे. जो आपला खालचा चार चौकोनी कापड आहे त्याच कापडाप्रमाणे आपल्याला ही बॅग बनवायची. तर आता बघा इथे जे आहेत मी थोडे नॉचेस देऊन देत आहे, कारण ते गोळ यायला नको. जे कोणे आहेत तिथे मी नॉचेस देऊन घेतलेले आहे. त्याच्यानंतर आता हे मोकळं करून पलटी करून घेतलेली आहे.
तर अगदी सुंदर अशी इथं ही जी मेकअपचा बॉक्स आहे माझा, पिशवी, मेकअपची पिशवी असू दे किंवा त्रिकोणी पिशवी म्हणू शकतो आपण, चार चौकोनी पिशवी पण म्हणू शकतो.
ये आपके बच्चों के साथ खेलेगा, आपके बच्चों का ध्यान रखेगा, बुजुर्गों का ध्यान रखेगा, घर की साफ सफाई करके रखेगा, लोगों को आपके डाइनिंग टेबल पर बैठकर खाना खिलाएगा, सब कुछ करेगा।
काहीतरी वेगळं असं इथे बनवून तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही.
और इस कारीगर ने, जब एक व्यक्ति ने ये पूछा कि एक रोबोट के लिए सबसे मुश्किल चीज क्या है, तो इस रोबोट ने जवाब दिया, इंसान बनना रोबोट्स के लिए सबसे मुश्किल बात।
अगदी सुंदर असं ते बनवून तयार झालेलं आहे. काही वेळातच, काही मिनिटातच आपण इथे बनवून तयार झालं आहे. आता मी याचा उपयोग करत आहे मैत्रिणींनो माझा मेकअपचं साहित्य ठेवायला, जे पर्समध्ये इकडे तिकडे होत असतं, मी तुम्हाला पहिलेच पण बोलली. आणि त्याच्यासाठी मला काहीतरी बनवायचं होतं, तर कॅरी बॅगमध्ये पण हे वस्तू व्यवस्थित राहत नव्हतं, कॅरी बॅग फाटून जात होती. त्याच्यामुळे मी हा बॉक्स म्हणजे हा मेकअपची बॅग बनवून घेतलेली आणि ही बॅगमध्ये हे साहित्य ठेवून चेन लावून हे मी असे जास्त माझ्या पर्समध्ये किंवा आपल्या गावाला जायच्या बॅगेमध्ये पण आपण इथे ठेवू शकतो, केअर करू शकतो. आणि अगदी व्यवस्थित अशी सुंदर अशी बॅग इथे आपली बनवून तयार झाली. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही बॅग माझी कशी वाटली आणि तुम्हाला अशा नवनवीन आयडिया बघायला आवडेल का? चॅनलवर नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि इतर तुमच्या मैत्रिणींबरोबर पण माझा हे व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.